आताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासांच्या आत हवामान खात्याने राज्यातील 7 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांमध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. राज्यात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊयात हे भाग कोणते असतील, कोणत्या भागांमध्ये जोरदार अवकाळी स्वरूपाचा पाऊस पुढील काही तासांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर एकंदरीत सर्वच मध्य महाराष्ट्रातील परिसरामध्ये पुढील 24 तासांच्या आत मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचे सावट कायम राहील. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मित्रांनो जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये या भागातील गावे, तालुके देखील आले. या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर उद्या परवा पुढील 2 ते 3 दिवस मराठवाड्यात देखील अवकाळी पावसाचे सावट कायम असणार आहे. तरी या भागातील शेतकरी मित्रांनी देखील पूर्वनियोजन करून ठेवावे, काळजी घ्यावी. त्यासोबतच कोकण पट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज तर उद्याच्या दरम्यान मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये होऊ शकतो असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तरी कोकणातील बांधवांनी देखील पूर्वनियोजन करून घ्यावे. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशाच्या परिसरात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड त्यासोबतच यातील इतरही परिसरामध्ये आज, उद्या, परवा पुढील 2 ते 3 दिवस मोठे जोरदार पावसाचे असणार आहेत. त्यासोबतच इकडे विदर्भाचा भाग देखील आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये या परिसरात पाऊस झालेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरात देखील आपल्याला पुढील 5 ते 6 तासांमध्ये बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर पुढील 4 दिवस विदर्भात देखील अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.